मी उद्या पालकमंत्र्यांच्या समोर साडेसातला जे काय असेल ते करणार. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, संविधान जिंदाबाद. मी गणेश वाघमारे, सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक विषयामध्ये सातत्यानं काम करत असतो आणि जे जे काही प्रशासनामध्ये चुकीचं घडतंय आणि संविधानाच्या मूलभूत तत्वांना बाजूला करत इथलं प्रशासन जे काही चुकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतंय तर ते दुरुस्त करण्यासाठीचं काम कसं करता येईल याच्यासाठी आम्ही संविधान संवर्धन महाराष्ट्र समितीच्या वतीनं सातत्यानं काम करत आहोत. त्याचबरोबर आंबेडकराईट युथ फोरमच्या वतीनंही आम्ही काम करत आहोत. आज मी मागच्या दोन दिवसापासून या उपोषणाला बसतोय. याचं कारण असं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कंपन्या ज्या खाजगी कंपन्या आहेत, ज्यामध्ये एअरटेल असेल, जिओ असेल किंवा बाकीच्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत, या कंपन्यांचं एवढं पेव फुटलंय की त्यांचे जे काही आता आपण सिम कार्ड वापरतो, त्याच्यानंतर टॉवर आहेत, या सगळ्या टॉवर आणि सिम कार्डसाठी जे केबल टाकले जाते, रस्त्यातून केबल टाकले जाते, तर ते केबल टाकण्यासाठी शासनाच्या काही मार्गदर्शक सूचना आहेत, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आणि मग स्थानिक प्रशासनाच्या पण काही मार्गदर्शक सूचना आहेत, परिपत्रक आहेत. त्यानुसार या कंपन्या परवानगी घेतात का? आता एक विषय हा जो मी घेऊन बसलोय हा विषय आहे सातारा ठोसेघरपासून ते बोगदा शेंद्रे आणि मग पुढे नागठाणे असा तो रस्त्याचा विषय आहे. त्यामध्ये संबंधित कंपनीने, एअरटेल कंपनीने जे काही केबल टाकली त्या केबल टाकण्यासाठीचा जे काही अनामत रक्कम भरणं गरजेचं होतं ती भरलेली नाहीये. दुसरी गोष्ट, जी काही परवानगी घेतली, परवानगी तर म्हणजे जी काही घेतली नावाला घेतली आणि ती परवानगी पण घेतलेली आहे रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर आणि मात्र जे खोदकाम केलंय ते खोदकाम केलंय रस्त्याच्या साईड पट्टीवरती. यातल्या तांत्रिक गोष्टी लोकांना लक्षात येत नाहीत, त्यामुळं अधिकारी संबंधित कंपन्यांनी ठेकेदारांना वरदहस्त देऊन वाचून त्यांना पाहिजे तसं काम करायला मोकळीक देतात. असाच प्रकार साताऱ्यामध्ये जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, माननीय खैरमोडे साहेब यांच्या प्रेमा प्रेमानं आणि वरद हस्तानं संबंधित कंपनीनं आणि ठेकेदाराने हे अनधिकृत काम केलेलं आहे. हे अनधिकृत अनधिकृत काम आहे हे मी नाही सांगत, हे माननीय खैरमोडे साहेबांच्या ऑफिसमधून घेतलेला हा जो कागद आहे या कागदाला त्यांनी एअरटेल कंपनीला वारंवार सूचना दिलेल्या आहेत. मी पत्रव्यवहार केल्यानंतर पत्र दिलेलं आहे. यामध्ये पंचवीस लाख रुपये दंड, महसुली दंड हा अनधिकृत कामाचा एअरटेल कंपनीनं भरणं गरजेचं आहे, तो भरलेला देखील नाही. यांनी पाच पत्र दिलेले आहेत संबंधित कंपनीला, पण संबंधित कंपनी ह्यांची सगळे जे काही नोटिसा गेलेल्या आहेत हे कचऱ्याच्या टोपल्यात टाकते, कचऱ्याच्या डब्यात टाकते. कंपनी ह्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना गांभीर्याने घेत नाही, प्रशासनाला गांभीर्याने घेत नाही, असा याचा अर्थ होतो. इथं शेतकऱ्यानं एखादा त्याचा शेतात डोंगर येत असेल तो खोदला तर इथलं प्रशासन लगेच जाऊन त्याच्यावर कारवाई करतंय.
की खोदकाम केलं तुम्ही, एक उत्खनन केलं म्हणून त्याला शेकडो, लाखो आणि हजारो रुपयाचे दंड लावून त्याच्याकडून वसूल करतं. आणि हे कंपन्या ह्या लोकांच्याकडून तर मोबाईल रिचार्ज असेल किंवा बाकीचा खर्च असेल ह्यातून लूट करतातच, पण शासन ह्यांना एवढं मोकळीक का देते ना, बांधकाम विभागाचे अधिकारी का मोकळीक देतात, हा प्रश्न माझ्यासारख्या उच्च शिक्षित तरुणाला पडतो. कारण बांध जलजीवन मिशनची कामं करून, बांधकाम विभागाची कामं करून दीड कोटीचं बिल आमच्या हर्षल पाटील मराठा समाजाच्या युवकाला मिळत नाही म्हणून त्याला आत्महत्या करावी लागते या महाराष्ट्र शासनाच्या नाकर्तेपणामुळं, बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळं. आणि इकडं पंचवीस लाख रुपयाचा महसूल बुडवला जातो तरी पण बांधकाम विभागाचे अधिकारी गांधारीसारखे डोळ्याला पट्टी बांधून झोपेचं सोंग घेतात. हे किती पटण्यासारखं आहे? म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या चीड आणणाऱ्या आहेत. आणि म्हणून संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करा. त्याच्यावरती या कंपनीनं पंचवीस लाखाचा महसूल बुडवला, शासनाची फसवणूक केली, शासनाच्या जागेत रस्त्याचं अतिक्रमण केलेलं आहे, खोदकाम केलं अनधिकृत पद्धतीनं आणि केबल टाकली. जे वाहन आहेत ती जप्त करा, केबल काढून ताब्यात घ्या आणि संबंधित ठेकेदार, मेन ठेकेदार, सब ठेकेदार नाही, मेन ठेकेदार कंपनी यांच्यावर तत्काळ फौजदारी गुन्हे दाखल करा. गुन्हे दाखल केल्यानंतर त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नुसते गुन्हे नावाला दाखल करू नका. या पाच नोटिसा नाचवल्या ना आम्हाला दाखवायला तसं. आणि जे काही कारवाई होणार आहे त्याचा आम्हाला लेखी पत्र द्या, नाहीतर माझं हे आमरण उपोषण असंच चालू राहील. आणि या आमरण उपोषणामध्ये जर पंधरा ऑगस्ट पर्यंत यांनी निर्णय दिला नाही, लेखी पत्र दिलं नाही, तर मात्र पंधरा ऑगस्टला मी पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब तुमच्या समोर आत्मदहन करणार. कारण हा विषय एकट्या माझा नाही, हर्षल पाटील सारखे आमचे युवक कितीतरी आत्महत्या करतील तुमच्या शासनामध्ये जे काही गौडबंगाल चाललंय या सगळ्या गोष्टीमुळं. त्यामुळं आम्हाला पोटतिडकीनं मी तुमच्या समोर हा विषय मांडतोय. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करा. त्याने हे का केलं त्याला माहिती असताना त्याला गांभीर्य का वाटलं नाही या सगळ्या गोष्टीचं? पंचवीस लाख रुपये म्हणजे तुम्हाला छोटी रक्कम वाटते का, एक रुपया दोन रुपयासारखी? या सगळ्या गोष्टीचा तत्काळ खुलासा झाला पाहिजे. आणि जे जे अधिकारी चुकलेत, पाठीशी घातले या ठेकेदार कंपनीला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कंपनीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे वाहनं वापरली गेली रस्ता खोदाईसाठी, अनधिकृत केबल टाकण्यासाठी, ती वाहनं आणि केबल तत्काळ जप्त केला पाहिजे पोलिसांनी. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. धन्यवाद. संविधान जिंदाबाद.